एक तासापासून गाडीवर बसलो आहे, <laughs> माझी कंबर दुखायला लागले. त्यामुळे आपण आता जेटीवर लगेच पोचूया, कारण जर आपल्याला फेरी मिळाली तर लगेच पोचून जाऊ आपण. चला तर जाऊया. तर बोटीमध्ये आणि जी विरार ती सफाळ्यामधली ही फेरी आहे ना, त्याच फेरीमध्ये आहे मी. तर आता तुम्हाला सगळे डिटेल्स सांगतोय. तर मित्रांनो, मी आता पोचलो आहे इथे टेंभी खोडावेच्या रस्त्यावर, जो मागे आहे हा रस्ता जो आहे तो टेंभी खोडावेचा रस्ता आहे. आणि ही जी आहे म्हणजे हा आहे ग्रामपंचायत jalsar, इकडचा जेटीचा रस्ता आहे. आपल्याला या बाजूने जायचं आहे चालत, सरळ आहे हा रस्ता जो आहे दिसतोय माझ्या मागे. इकडनं हा जो आहे तो जेटीचा रस्ता आहे, तिकडनंच आपल्याला चालत जायचं आहे. <laughs> एक तासापासून गाडीवर बसलो आहे, <laughs> माझी कंबर दुखायला लागले. त्यामुळे आपण आता जेटीवर लगेच पोचूया, कारण जर आपल्याला फेरी मिळाली तर लगेच पोचून जाऊ आपण. चला तर जाऊया. थोड्या पुढे अंतरावर आपल्याला इकडे मोठा असा बॅरियर दिसतो, महाराष्ट्र सागरी मंडळ jalsar. चला आता इकडनं सरळ जाऊया. त्या बाजूला तिकडे गाड्या उतरवत आहेत सगळे आणि या बाजूने असे जात आहेत. आणि इकडनं सगळे आपली इथे बाईक लावली आहे आणि अशा प्रकारे इथे बाईक लावलेली दिसत आहेत. ही पूर्ण ही फेरी आहे आणि कारसुद्धा इथे आत येत आहेत हळूहळू. आधी बाईक लावून घेतात सगळे. हे कार्सची एंट्री आता अशी होते. तर आत्ता मी आहे लोअर डेकवर, जिकडे बाईक आणि कार पार्किंग करतात, आणि तो आहे वरचा डेक जिकडे सगळे लोक उभी असतात. आपण आता तिकडे जाऊया. इकडे आपल्याला बोटीचं इंजिन बघायला दिसतोय, बघायला मिळतोय. असा प्रकारचं इंजिन आहे आणि हा अप्पर डेकवर जायचा रस्ता आहे. ही पूर्ण अशी अप्पर डेकची एरिया आहे.
ही आहे एरिया जिकडे बोट ड्रायव्हिंग करतो, I mean बोटीचा पायलट चालक मध्ये जो दिसत आहे. इकडे सगळं कंट्रोल वापरलं जात आहे. आणि हा वरचा डेक असा आहे. हा आहे टाइम टेबल, व्हिडिओ पॉज करून तुम्ही बघू शकता. तिकडे आहे विरारची जेटी, ज्या बाजूला आपल्याला जायचं आहे, ती एकदम कोपऱ्यात दिसते ती. आणि आपण आता आहोत इथे या बोटीमध्ये, जिकडे सगळे पब्लिक बसलेले आहे वरच्या डेकवर आराम करत आहेत सगळे. हा वरून अशा प्रकारे आपल्याला व्ह्यू दिसतो. गाड्या आणखी इकडे आत येतच आहेत. एकूण आता गाड्या झाल्यात 3, 6, 9, 10, 11, 12, 13, 14 ते 15, 15 कार आणि बाईक्स असतील 20 ते 25 बाईक एवढे असतील. हा बोटीचा चालक आणि आता हॉर्न वाजवून बोट चालू केलेली आहे. इकडनं काही गाड्या अजून आत घेतच आहेत. एवढ्या अशा कार भरलेल्या आहेत, 3, 6, 9, 12, 13, 14, 15 आणि एक खाली इथे मध्ये पण आहे, ह्याच्या खाली ती 16 ते 17, ऑलमोस्ट 17 ते 18 कार भरून जाऊ शकतात. आणि तो एक तिकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि त्या बाजूला पण एक असं काम चालू आहे, एकदम लांब दिसतोय तो तिकडे. अशीच ही पूर्ण बोट आहे. फायनली आता आपली बोट सुटले आणि त्या बाजूला आपल्याला घेऊन जात आहे. आणि ही आहे मच्छी पकडण्याची बोट, जी आता मच्छी पकडायला जात आहे. आणि अशी बरीचशी पब्लिक आपल्याला इथे बघायला मिळत आहे. वरच्या डेकवर इथे बरीचशी लोकं बसलेली आहेत आणि इथे आहे चालक जो आता गायब झालाय. थोडीशी रिव्हर्स घेऊन बस. ही आहे विरार सफाळ्याची खाडी आणि तो सरळ दिसतोय तो अरबी समुद्र. आणि इथे बरीच अशी पब्लिक आहे.
बऱ्याच अशा कार पण आहेत, बाईक पण आहे, चांगली आहे जागा. आणि मध्ये चालक बोट चालवतो. तो डोंगर आहे जीवदानी मातेचं मंदिर. खूप सारी पब्लिक आहे इथे, बरेचसे गाड्या पण भरलेल्या आहेत. आणि येण्यासाठी आपल्याला जेटीवरच तिकीट वगैरे काढायला मिळत आहे. बाईकचं तिकीट आणि 2 पर्सन म्हणजे मी आणि पप्पा दोघांचा पर पर्सन ₹96 घेतलेला आहे. आणि आपण आता पोहोचतोय जेटीवर. ही आहे विरारची जेटी आणि इथे बऱ्याच अशा गाड्या लागलेल्या आहेत. आणि मी आत्ता इथे येऊन पोचलो आहे थोडंसं आतमध्ये, जिथे आपल्याला गाडीच्या पार्किंगसाठी जागा मिळत आहे. इथे बाईक उभे आहेत, त्या बाजूला 2 कार उभे आहेत आणि इकडनं असा सरळ जेटीजवळ जातो रस्ता शिपमध्ये. आणि हा आहे पूर्ण वेटिंग एरिया. या वेटिंग एरियामध्ये अशा खुर्च्या बघायला मिळत आहेत, 6 फॅन आहेत आणि एक सोफा आहे बाजूला आणि एक शोपीससाठी इथे कुंडी लावून ठेवलेली आहे. तर पूर्ण अशा प्रकारे ही वेटिंग एरिया आपल्याला बघायला मिळत आहे. फॅन पण चालू आहेत, हवा खात मस्त आपण राहू शकतो इथे, सोफ्यावर बसूही शकतो, थोडा वेळ आराम करायचा तर करू शकतो. आणि लोकांसाठी ते खुर्च्या पण लावलेल्या आहेत तशा, पण सोफ्यावर बसण्याची काही वेगळीच मजा असते. अशा प्रकारे हा पूर्ण सोफा आहे आणि या सोफ्यावर बसून थोडा वेळ आराम करून आपण निघूया इकडनं विरारसाठी. या बोटीमध्ये आपल्याला 15 ते 17 कार आणि 25 ते 30 बाईक्स उभ्या राहतील एवढी जागा होती आणि माणसं ऑलमोस्ट 100 तर असतीलच, अशी ह्याची कॅपॅसिटी होती. आणि आमचा पप्पाचा आणि माझा आणि बाईकचा मिळून सर्व भाडं झालं आहे तो एकूण ₹96 झाला आहे. कारचा थोडा जास्ती भाडा आहे. अशा प्रकारे आपला हा एक्सपिरियन्स होता, जो तासांचा प्रवास आहे जो काही मिनिटातच होतो आहे. तर विरारकरांना हा एकदम सोपा प्रवास होणार आहे. आणखी ज्यांनी एक्सपिरियन्स केला आहे त्यांनी आपला एक्सपिरियन्स जो आहे तो कमेंटमध्ये शेअर करा आणि ज्यांना माहिती नाही आहे रस्ता त्यांच्यासाठी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पिन करून ठेवेल, तुम्ही ती नक्की चेक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.